Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली मातंग समाजाच्या विविध प्रश्नांसाठी दिले जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. आज दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर अण्णा भाऊ साठे क्रांती सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. सर्व पदाधिकारी यांनी सर्वप्रथम हिंगोली शहरातील डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुण्यतिथीनिमित्त पुष्पहार घालून अभिवादन केले व डॉक्टर अण्णा भाऊ साठे पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय पायी जाऊन दुपारी ठीक एक वाजता संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष भागवतरावजी डोंगरे कडोळीकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाला सुरुवात केली. या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचे सुपुत्र रणजित भैया पाटील गोरेगावकर, मनसे जिल्हाप्रमुख बंडूभाऊ कुटे, राष्ट्रवादी काँग्रेस युवक सरचिटणीस परमेश्वर इंगोले, माजी जिल्हा परिषद सभापती भैयासाहेब देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती इंगोले साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष माधवराव कुर्डे साहेब, इंचागावचे सरपंच ठाकरे, बंजारा समाजाचे नेते सतीशभाऊ राठोड अशा विविध पक्ष व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन पाठिंबा दिला. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी राज्य प्रचारक व्यंकटी सोनटक्के, जिल्हा अध्यक्ष शहरी नाथाभाऊ रणबावळे, जिल्हा अध्यक्ष ग्रामीण नामदेवराव मानमोटे, जिल्हा सचिव सुनीलभाऊ घनगाव, युवा जिल्हा अध्यक्ष अविभैया गणहिरे, जिल्हा उपाध्यक्ष भिकाजी कर्डिले, जिल्हा संघटक संतोष साठे, जिल्हा सल्लागार दत्तराव शेंडेराव, जिल्हा कार्याध्यक्ष पवन चिटकरे, जिल्हा स्टार प्रचारक मधुकर सुतार, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख विठ्ठल घनगाव, जिल्हा सहकारी अध्यक्ष गजानन कांबळे, जिल्हा सहसचिव ब्रह्मानंदजी हनवते, मातंग समाजाच्या नेत्या ताई चिंचोलीकर, युवा नेते भैया जाधव, सुमित कांबळे, अक्षय डाखोरे, अखिल भारतीय मातंग संघाचे जिल्हा अध्यक्ष भानुदास खंदारे, पाठोडे सर, सेनगाव तालुका अध्यक्ष संजय हनवते, उपाध्यक्ष भागवत बोरकर, हिंगोली तालुका अध्यक्ष किशोर कांबळे, तालुका उपाध्यक्ष के के आडगावकर, युवा तालुका उपाध्यक्ष संतोष आठवले खंदारे, वसमत तालुका अध्यक्ष कतुरे संभाजी व एबीएस फोर्सचे तालुका सर्कल शाखा महिला पुरुष पदाधिकारी यांनी परिश्रम घेऊन आंदोलन यशस्वी केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव.
च्या या धरणे आंदोलनाचं सर्वप्रथम म्हणजे आज अठरा जुलै दोन हजार चोवीस हा दिवस अण्णा भाऊ साठे यांचा स्मृतिदिन असल्यामुळं आज तो दिवस संघर्ष दिन म्हणून आज संघटनेच्या वतीने मातंग समाजाच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्यामध्ये सर्वप्रथम अनुसूचित जातीला जे आरक्षण तेरा टक्के आरक्षण आहे त्या आरक्षणाचं अबकड वर्गीकरण वर्गीकरण करून मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात स्वतंत्र आरक्षण मिळेल देण्यात यावं, ही एक प्रमुख मागणी. दुसरी मागणी म्हणजे आमची क्रांतीवीर लहुजी साळवे अभ्यास आयोग हा जो दोन हजार तीन मध्ये महाराष्ट्र शासनाने लागू केला होता, त्यांच्या ज्या शिफारशी होत्या त्या शिफारशीची शासनाने आतापर्यंत अंमलबजावणी केलेली नाही, म्हणून ती अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी ही एक मागणी. दुसरी मागणी म्हणजे अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा, ही महाराष्ट्रातील नाही देशातल्या लोकांची मागणी, परंतु ती आतापर्यंत शासनाने ती मागणीचा विचार केलेला नाही. म्हणून आमची परत एकदा मागणी आहे की अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. अण्णा भाऊ साठे यांचं जन्मस्थळ असलेलं वाटेगाव येथे आतापर्यंत स्मारक बांधलेलं नाही. त्या स्मारकाच्या नावाने निधी दिला असं शासन म्हणते, परंतु स्मारक बांधलेलं नाही. त्या स्मारकाचं बांधकाम तात्काळ चालू करण्यात यावं ही एक मागणी. ह्या राज्य लेवलच्या मागण्या बऱ्याचशा येतात, परंतु काही स्थानिक लेवलच्या मागण्या सांगतो की आपल्या जिल्ह्यामध्ये आज रोजी मातंग समाजाला जिवंत असताना जी तकलीफ होते ती मरणानंतरही होत आहे, कारण की या मातंग समाजामध्ये मेलेल्या माणसाला जाळायला जागा नाही. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की ज्या गावामध्ये मातंग समाज आहे, त्या ज्या मातंग समाजाला स्मशानभूमीची जागा नाही तिथं जागा देऊन शेड बांधून त्यांना स्मशानभूमी देण्यात येईल, ही एक मागणी आहे. दुसरी मागणी म्हणजे अण्णा भाऊ साठेंच्या नावाने हे प्रशासन शासन खूप मोठा गोगोवा करते, परंतु या हिंगोली शहरामध्ये अण्णा भाऊ साठेंच्या नावाने एखादी नियोजित जागा रेकॉर्डला नाही आणि जिथं कुठं अण्णा भाऊ साठेंचा पुतळा बसवलेला आहे ती जागा हस्तांतरित आतापर्यंत ही केलेली नाही. म्हणून आम्ही हिंगोली जिल्ह्यातील मातंग समाजाच्या वतीने मागणी करतो की अण्णा भाऊ साठेंच्या जागेचा प्रश्न हा तात्काळ निकाली काढून ती जागा अण्णा भाऊ साठेंच्या स्मारकाला देण्यात.
तुम्ही आज जे एक दिवसीय आंदोलन केलेलं आहे आणि आज ज्या मागण्या तुम्ही हे केलेल्या आहे, जर या मागण्या अ, पूर्ण नाही केल्या तर तुमचं समोरचं पाऊल काय असणार?
आम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या शासनाला आणि प्रशासनाला टाइम दिलेला आहे. जर पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर परत असाच दिवस आहे सोळा ऑगस्ट. हा सोळा ऑगस्ट हा आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला या भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं, परंतु सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला अण्णा भाऊ साठे यांनी आझाद मैदान येथे वीस हजार लोकांचा मोर्चा काढून सांगितलं होतं, ये आझादी झुटी है देश की जनता भुकी. आम्ही तोच दिवस घेऊन तोच दिवस घेऊन आम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत शासनाने ह्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही सोळा ऑगस्ट एकोणीसशे दोन हजार चोवीसला हिंगोली जिल्हाधिकाऱ्यालयावर मातंग समाजाच्या वतीनं एबीएस क्रांती फोर्स संघटनेच्या माध्यमातून आणि अण्णा भाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा करण्यात येईल आणि महाराष्ट्रभर या संघटनेच्या वतीने असे आंदोलन करण्यात येईल.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.